नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोटच्या हवाई तळावर दहशतवादी हल्ला, चकमक सुरू, दोन दहशतवादी ठार. जगभरात विखुरलेल्या मराठी माणसांसाठी राज्याचं दालन सदैव खुलं, मुख्यमंत्र्यांची साद. मद्यपी वाहन चालकांना पहिल्या गुन्ह्यासाठी कैदेच्या शिक्षेची मागणी करणार, परिवहन मंत्री दिवाकर रावते. अल्पसंख्याकांच्या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी जागतिक बँकेकडून भारताला पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मंजूर. आणि सेन्सॉर बोर्डाच्या कामकाजात सुधारणात्मक फेरबदल करण्यासाठी श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पठाणकोटमध्ये दहशतवादी आणि सुरक्षा दलामध्ये चकमक सुरू आहे. दहशतवाद्यांनी पठाणकोटच्या हवाई तळावर अचानक अंधाधुंद गोळीबार सुरू केला, त्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. सुरक्षा दलानं प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात दोन दहशतवादी ठार झाल्याचं वृत्त आहे. या घटनेनंतर राजधानी नवी दिल्लीसह इतर राज्यातील सुरक्षा व्यवस्थाही कडक करण्यात आली आहे. जग समृद्ध करणाऱ्या मराठी माणसाला राज्यात विविध क्षेत्रात काम करण्याची संधी असून राज्याचं दालन जगभरात विखुरलेल्या मराठी माणसांसाठी सदैव खुलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. जागतिक मराठी अकादमीच्या वतीनं अमरावती जिल्ह्यात आयोजित शोध मराठी मनाचा या संमेलनात ते काल बोलत होते. तळागाळातल्या लोकांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचा शोध घेऊन त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. भौतिक संपदेपेक्षा बौद्धिक संपदेवर सर्वसमावेशक प्रगती अवलंबून असते. जगात मराठी माणूस अनेक क्षेत्रांमध्ये मोठी जबाबदारी घेऊन काम करत असल्याचा राज्याला अभिमान आहे, असंही त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, गृहराज्यमंत्री रणजित पाटील, अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे, मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन इथल्या कलादालनात सी आर शेलार निर्मित रंग महाराष्ट्राचे या चित्रकृती प्रदर्शनाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं.
मद्यपान किंवा अंमली पदार्थांचं सेवन करून वाहन चालवण्याच्या पहिल्या गुन्ह्यासाठी आरोपीला कैदेची शिक्षा देण्याची मागणी सरकार करेल, अशी माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिली आहे. ते काल मंत्रालयात वार्ताहरांशी बोलत होते. याबाबत आपण न्यायालयात ही मागणी करू असं त्यांनी सांगितलं. या गुन्ह्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्स अर्थात परिचालन परवाना तीन महिन्यांसाठी निलंबित करण्यात येणार आहे. रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं वाहन चालवताना होणाऱ्या गुन्ह्यांसाठी शासन कठोर कारवाई करेल अशी ग्वाही देखील रावते यांनी यावेळी दिली. अल्पसंख्याकांसाठी नई मंझिल या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी असलेल्या योजनेला जागतिक बँकेकडून पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मिळणार आहे. याबाबतच्या करारावर काल नवी दिल्लीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या योजनेसाठी एकूण दहा कोटी अमेरिकी डॉलर्सचा खर्च अपेक्षित आहे. त्यापैकी जागतिक बँकेकडून पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज उपलब्ध होणार आहे, तर उर्वरित पाच कोटी अमेरिकी डॉलर्सची तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पातून करण्यात येणार आहे. दारिद्र्य रेषेखालील सतरा ते पस्तीस वयोगटातील अल्पसंख्याक तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सेन्सॉर बोर्डामध्ये सुधारणात्मक फेरबदल करण्यासाठी केंद्र सरकारनं चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. ही समिती सेन्सॉर बोर्डाच्या कामाबाबत सर्वांगीण रूपरेषा तयार करणार असून मार्गदर्शक तत्वांच्या शिफारशी करणार आहे. चित्रपट प्रमाणित करताना सदस्यांना या शिफारशींनुसार निर्णय घ्यावे लागतील. मागील वर्षी बोर्डाच्या अध्यक्षपदी पहलाज निहलानी यांची नियुक्ती झाल्यानंतर काही वाद निर्माण झाले होते. त्या पार्श्वभूमीवर सेन्सॉर बोर्ड वादमुक्त करण्याचं सुतोवाच माहिती प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी नुकतंच केलं होतं. राकेश मेहरा, पियुष पांडे, भावना सोमय्या, नीना गुप्ता हे समितीचे अन्य सदस्य असतील. समितीनं दोन महिन्यात आपल्या शिफारशी सादर करणं अपेक्षित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या कर्नाटक दौऱ्यावर आहेत. ते अवधूत दत्तपीठाला भेट देतील. श्री सुद्दूर मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवाजी राजेंद्र महास्वामींच्या शताब्दी सोहळ्यातही पंतप्रधान सहभागी होणार आहेत. म्हैसूरमधील विद्यापीठात एकशे तीनव्या भारतीय विज्ञान काँग्रेस परिषदेचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल. तुमकूरमध्ये हेलिकॉप्टर निर्माण विभागाचा भूमिपूजन सोहळाही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. तर जिगनीमध्ये योग संशोधन आणि त्याच्या उपयोगाबाबत होणाऱ्या एकविसाव्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटनही उद्या पंतप्रधान करणार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या विशेष पोलिसांच्या मानधनात केंद्रीय गृह मंत्रालयानं वाढ केली आहे. त्यांचं मानधन तीन हजार रुपयांवरून सहा हजार रुपये करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याआधी दोन हजार सहामध्ये मानधनात वाढ करण्यात आली होती. दहशतवादाविरोधात लढणाऱ्या विशेष पोलिसांचं मनोबल वाढवण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष पोलिसांचा कामातील सहभाग, कार्यतत्परता आणि योगदान याबाबत आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी गृह मंत्रालयातील संयुक्त सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली आहे.
नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान हा मंत्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक संस्था आर्थिक समस्येवर मात करत जनजागृतीचं काम मोठ्या उत्साहानं करत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात नॅब अर्थात अंध कल्याण संघ आणि लायन्स इंडियाच्या वतीनं डोळ्यांचे विकार आणि अंधत्व असलेल्या व्यक्तींसाठी आरोग्य उपक्रम राबवण्यात येत आहेत. याकरता गावोगावात शिबिरांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे.
भारताचा विचार केला तर दरवर्षी एक लाख लोक अंध असतात ज्यांना नेत्रदान उपलब्ध झालेलं नाही ते. खरं तर मृत्यूनंतर आपले नेत्र हे जळून जातात, त्याचा काही उपयोग नसतो आणि जर का लोकांनी मोठ्या प्रमाणात हे नेत्रदान केलं तर निश्चितपणे हे एक लाख लोक अंध आहेत त्यांना दृष्टी प्राप्त होईल आणि त्यांचं आयुष्य बदलू शकेल.
निसर्गमित्र या संस्थेकडून करण्यात येत असलेल्या जनजागृती शिबिरांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत दहा नेत्रदात्यांच्या माध्यमातून वीस अंधांना दृष्टी मिळाली आहे, तर शंभर दात्यांनी नेत्रदानासाठी अर्ज दाखल केले आहेत. उद्योजकांकडून देण्यात येणारी देणगी तसंच संस्थेच्या स्वतःच्या निधीतून अल्प उत्पन्न गटातल्या रुग्णांवर मोफत उपचार केले जातात.
आत्तापर्यंत या संस्थेने जवळजवळ पस्तीस एक पस्तीस हजार चौतीस हजार नऊशे ही इथपर्यंत ऑपरेशन मोफत केलेली आहेत आणि त्यासाठी सरकारकडनं आम्हाला त्या ह्याच्या बाबतीत अनुदान येत असतं. परंतु यावर्षी आम्हाला टार्गेट जे दिलेलं आहे ते फक्त पाचशे ऑपरेशनचं टार्गेट दिलेलं आहे. खरं म्हणजे हे टार्गेट आमचं एका दीड महिन्याचं टार्गेट आहे, साधारणतः दीड ते दोन महिन्याचं. तर आमची अशी विनंती आहे की हे टार्गेट वाढवून, कारण या डोंगराळ भागामध्ये बरेच लोक ही अंधत्वाच्या कॅटरॅक्टच्या यांनी बाधित आहेत आणि त्यामुळे त्या लोकांचं नुकसान होणार आहे.
या संस्थांनी चिपळूण आणि रत्नागिरी इथं सुसज्ज रुग्णालयही उभी केली आहेत. जास्तीत जास्त व्यक्तींनी नेत्रदानासाठी पुढे यावं असं आवाहन या संस्था करत आहेत.
समृद्ध जीवन घोटाळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या बड्या नेत्यांचा सहभाग असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. ते काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. बोगस चिटफंड कंपन्यांनी राज्यात धुमाकूळ घातलाय. समृद्ध जीवन या चिटफंड कंपनीचे महेश मोतेवार यांनी आपल्या फायद्यासाठी माध्यमांचाही गैरवापर केला असून सेबीनंही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे असा आरोप त्यांनी केला. बोगस चिट फंड प्रकरणात कंपन्यांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू असून सर्वसामान्य नागरिकांनी अशा ठिकाणी गुंतवणूक करून बळी पडू नये असं आवाहनही सोमय्या यांनी यावेळी केलं.
आपापल्या देशातील अणुभट्ट्या आणि अण्वस्त्रांची उपलब्धता याबाबतच्या माहितीचं भारत आणि पाकिस्तान दरम्यान काल आदानप्रदान झालं. दरवर्षी एक जानेवारीला या माहितीचं आदानप्रदान होतं. अण्वस्त्र प्रतिबंधक कायद्यातील नियमानुसार दरवर्षी ही माहिती परस्परांना देण्यात येते. एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये दोन्ही देशांमध्ये याबाबत करार झाला होता. तो सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अंमलात येऊन जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिल्यांदा या माहितीचं आदानप्रदान झालं. दोन्ही देशांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या परस्परांच्या कैदी आणि मच्छीमारांच्या यादीचंही काल आदानप्रदान केलं. एकतीस मे दोन हजार आठमध्ये याबाबतचा करार झाला होता. त्यानुसार वर्षातून दोनदा एक जानेवारी आणि एक जुलैला ही माहिती परस्परांना देण्यात येते. औरंगाबादच्या एम I T महाविद्यालयात एमटेक अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या सुप्रिया पत्की या विद्यार्थिनीनं cotton leaf disease detection using processing या नावाचं सॉफ्टवेअर तंत्र विकसित केलं आहे. मॅटलॅब सॉफ्टवेअरच्या मदतीनं पिकांना होणाऱ्या लाल्या बुरशी या रोगाचं निदान करण्यासाठी याचा वापर होईल. यामुळे शेतकऱ्याला पुढे होणारं नुकसान टाळता येऊ शकेल.
टेक्स्चरमध्ये जर चेंज असेल तर तो क्रम्पलचा रोग आहे, जर कलर चेंज असेल तर तो लाला रोग आहे. आणि हे असं करून मी ते डिवाइड केले. हा ही माझी क हे कंप्लीट तंत्रज्ञान झालं, ही कंप्लीट टेक्नॉलॉजी झाली. नंतर शेतकऱ्यांना याचा कसा उपयोग होईल, शेतकऱ्यांनी ती इमेज, एका पानाची इमेज काढली, त्या पानाची इमेज माझ्याकडे येईल, तिथे मी काय करेल की ही सगळी प्रोसेस होईल आणि शेवटी क्लासिफायरमध्ये एखादा फीचर असेल जे त्या शेतकऱ्यांच्या फीचरला मॅच होईल आणि तेव्हा त्याला कळेल की हा हा रोग आहे. सगळ्यात पहिलं एम की त्यांचं नुकसान होऊ नये आणि जरी झालं तरी तेवढी नुकसान भरपाई त्यांना मिळावी.
बऱ्याच वेळा शेतकऱ्याच्या नुकसानीचा काटेकोर पंचनामा होत नाही, त्यामुळे त्यांना पूर्ण नुकसान भरपाई देखील मिळत नाही. मात्र या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून पिकांचं रोगामुळे किती प्रमाणात नुकसान झालंय याचं अचूक मोजमाप केलं जाणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान भरपाई मिळू शकेल. एकूणच बळीराजाच्या पांढऱ्या सोन्याला हे तंत्रज्ञान निश्चितच वरदान ठरेल हे नक्की. विशिष्ट समाजातल्या व्यक्ती किंवा समाजावर बहिष्कार टाकण्याच्या घटना अत्यंत निंदनीय असल्याचं सांगून असं कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती सी एस थूल यांनी दिलं आहे. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यातल्या धानोरा इथं बौद्ध समाजावर बहिष्कार घातल्याच्या पार्श्वभूमीवर थूल यांनी काल धानोरा गावाला भेट देऊन स्थितीची पाहणी केली. अशा घटनांमध्ये गावालाही सामूहिक दंड होऊ शकतो, तसंच संबंधितांवर फौजदारी कारवाई होऊ शकते असं त्यांनी सांगितलं. अन्याय अत्याचाराच्या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं तक्रार नोंदवून पुढची कार्यवाही केली पाहिजे असंही थूल यावेळी म्हणाले.
दूरदर्शनच्या डिजिटल टेरेस्ट्रियल ट्रान्समीटर्स मोबाईल ॲपचं काल मुंबईत दूरदर्शन केंद्रात उद्घाटन झालं. या ॲपद्वारे दूरदर्शनच्या पाच वाहिन्या तसंच एफ एम गोल्ड आणि एफ एम रेनबो या दोन आकाशवाणी वाहिन्या वापरता येणार असून ही सुविधा निःशुल्क असणार आहे. मुंबईसह देशभरात सोळा ठिकाणी ही सुविधा कालपासून सुरू झाली आहे. ही सुविधा मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये विशिष्ट डोंगलद्वारे सकाळी साडेपाच ते रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. अठराव्या शतकात महार बटालियन सैनिकांनी पेशव्यांच्या सैनिकांशी झुंज दिली आणि आपल्या शौर्याचा इतिहास रचला. अशा महार बटालियन सैनिकांना आंबेडकरी समाजानं पुण्यातील भीमा कोरेगाव इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करून आदरांजली वाहिली. यावेळी आंबेडकरी समाजातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अठराव्या शतकात सर्वप्रथम बॉम्बे रेजिमेंट महार बटालियनची स्थापना करण्यात आली. भीमा कोरेगाव इथं एक जानेवारी अठराशे अठराला पहिल्या महार रेजिमेंटच्या द्वितीय बटालियनच्या पाचशे महार सैनिकांनी पेशव्यांच्या वीस हजार घोडेस्वार आणि आठ हजार पायदळ सैनिकांना निकराची झुंज देऊन पेशवाईचा निपात केला. त्या इतिहासाची साक्ष आजही भीमा कोरेगावचा विजयस्तंभ देतो आहे. पुणे इथं व्हायोलिन अकॅडमीतर्फे स्वरझंकार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या महोत्सवाला सुरुवात झाली. उद्या रविवारपर्यंत सुरू राहणाऱ्या या महोत्सवात तौफिक कुरेशी, पंडित रविकुमार, मिलिंद उपाध्ये असे दिग्गज कलाकार आपली कला सादर करणार आहेत. या महोत्सवाची सुरुवात पंडित मोहनकुमार भट यांच्या मोहनवीणा वादनानं झाली. त्याचबरोबर मोहनकुमार भट यांनी मधुवंती आणि शिवरंजनीच्या मिलाफातून विश्वरंजनी हा राग सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. राजस्थानचं प्रसिद्ध गीत केसरिया बालम ही रचना देखील मोहन वीणेवर त्यांनी सादर केली. त्यानंतर पतियाळा घराण्याच्या बेगम परवीन सुलतान यांनी जोग रागात विलंबित बंदिश सादर करून रसिकांची मनं जिंकली. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यभरात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोटच्या हवाई तळावर दहशतवादी हल्ला, चकमक सुरू, दोन दहशतवादी ठार. जगभरात विखुरलेल्या मराठी माणसांसाठी राज्याचं दालन सदैव खुलं, मुख्यमंत्र्यांची साद. मद्यपी वाहन चालकांना पहिल्या गुन्ह्यासाठी कैदेच्या शिक्षेची मागणी करणार, परिवहन मंत्री दिवाकर रावते.
अल्पसंख्याकांच्या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी जागतिक बँकेकडून भारताला पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मंजूर. आणि सेन्सॉर बोर्डाच्या कामकाजात सुधारणात्मक फेरबदल करण्यासाठी श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.